गुड मॉर्निंग मित्रांनो, मी तुमच्यासाठी घेऊन आलो नवीन ब्लॉग. मग काय भावानो, मी आमच्या लुनाला किक मारली. बापरे, बघतो तो काय पडो डंपर. मग 2 मिनिटं थांबलो, मग निघालो. काय भावानो, लागला आपला ओबड धोबड. ओबड धोबड कशाचा, भंगार रस्ता. तर जाऊ द्या. गुड मॉर्निंग मित्रांनो, सकाळचे 8 वाजलेत. आज शनिवार आहे, तर मी चाललोय शनि महाराज आणि मारुतीरायाच्या दर्शनाला. तर चला मित्रांनो माझ्यासोबत. आता मी आलोय गावाच्या रस्त्याला. आता वाडीच्या रस्त्याला टर्न मारून पोचलो मंदिराजवळ. मग आपली लुना लावली, चल मंदिराकडं. मंदिराच्या बाजूचा परिसर एक नंबर आहे भावानो. मंदिर पहा. चला जाऊया मंदिरामध्ये. चला तर मित्रांनो, घ्या मारुतीरायाचं दर्शन. चला भावानो, शनी महाराजाच्या दर्शनाला. भावानो, मंदिर किती प्रशस्त आहे बघा. मला इथे आमचे गणेश भाऊ चांगले दिसले बरं का. हे बघा, ते माझ्या आई दर्शनाला चालले मध्ये. त्यांनी काय मला पाहिलं नाही, मी घेतला त्यांचा व्हिडिओ बनवून. चला भावानो, शनी महाराजांचं दर्शन घेऊ. घेतलं का भावानो दर्शन? आता चला पुढं गणपतीचं दर्शन घेऊ. भावानो दर्शन. गणपतीची मूर्ती बघा किती छान आहे मित्रांनो. मित्रांनो, आमच्या गावचं भव्य दिव्य मंदिर आहे मित्रांनो. आता घेऊ महादेवांचं दर्शन. घ्या दर्शन मित्रांनो. मी दर्शन घेतले, निघालो दुकानाच्या दिशेने. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा मित्रांनो, कमेंट करा.